मीटरला पण हेल्मेट घातले, डायरेक्ट काम पच्चीस आहे. आनंद झाला ना त्याच्यामध्ये चिखलाम पण लोलून घेतला. एवढी खुशी बाबा, खुशी निसती.
इकडे चालू ते दाखवून.
फुल फाईट झाली. काय गाणवा ट्राय करत घेतले, गाणव्याच्या पापड्याच झाल्या. आता स्वागत आहे विनू ब्लॉग्स चॅनलवर. तर बरेच दिवस झाला आवणी चालू आहे. तर इकडं पण अख्ख्यांची आता वर आणि आपली पण आज वर पाच बारा कमी आलं तर म्हणून आपण थांबले. आता ते दुपारपर्यंत खणून आपण जाऊ न मग लावून घेऊ. मेन शूज वगैरे एकटा झाले. आता आपले घरातले गँग मस्त. मग हे कालण्याच खणले मोठा दोऱ्या बिऱ्या तर रेडी आहेत. पाच बारा खानाचं डबल दिसले आपल्याला खारुताई. आता सुसाट पलल. सुप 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 सुप. गाईज तीन बारे खणली तर नेलं. बघू त्याच्या नाही झालं तरी आपण बॅकअपला खणून ठेवतो एक बारा. आणि आमचा दादा आल्याला शिवा देत होता मला, काय माहित म्हणजे काय दुश्मन आहे त्याची.
जा ना.
नुसता मारायलाच धावतो तो, दुसरा काही नाही. ऐ चला गाईज आता बघू एक बारा खणू आपण जेवूपर्यंत. तिथलं आव्हान झालं तर ठीक, मग अजून एक बारा बॅकअपला येतो नेऊ तिकडं. आज तर एकादशी आहे, आज शंभर टक्के पाणी पडत म्हणजे पडत. आता आले चिमचिम तर आले, आता किती जोराने ते बघू आपण. असं वाटतं येईल जोरान फटकारा मारीलच, कारण की दिसतंच ढगारा आल्यावरती पाण्याचं. आला जोरान आला रे पाऊस, जोरान आला रे. चांगलाच बी लागले हो बघा, काय तो नजारा फिट जोरान आले. पाणी झाला कमी, आता जाऊ पण मोठ जोराला. त्यांचा दादा मस्त छत्री घेऊन बसले. अरे दादा, दादा लक्ष ठेवलाय. कारण काटाला आली, भूक लागली फिट, तर घरी जाऊन काही ते खाताव नाही. आता डबल शाताव जाम भूक लागले खतरनाक ना. आज उपवास पण आहे, मग खिचडी नाही तर वेफर खाऊन आता डबल आता शातावं. मीटरला पण हेल्मेट घातले, डायरेक्ट काम पच्चीस आहे. पाणी जायलाच नको. हेल्मेट कसं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चार साईडचे पॅक हेल्मेट आहे. कसा रागान बघतो. चलो मस्त उपवासाचा चिवरा बिवरा आणला. आणि इकडे माऊने मस्त आषाढीचा लोक. नाही का माऊ, इकडे बघ माऊ. हा माऊला पण उपास आहे असं वाटतं. माऊ पण बी लागले पटाटो लाईट खायला ना. माऊ उपास आहे ना तुला? उपास आहे ना बाय? हा नाही शूट करत होतो आणि तिचा खावत लक्ष आहे. त्यांनी काढल्या मस्त दोन तीन फोटो. इकडं बघ खायच्या आदत नसते. ए माऊ दोन मिनिटं होतं फोटो काढ ना, दोन मिनिटं. ए माऊ त्या बा खायच्या कामान हा मस्त पोस दे पोस का. अरे माऊ इकडे बघ, पोस दे पोस. खाल्ला मस्त वेफरनं चकल्या खाल्ल्या. आता जाता डबल शेतावर, अर्धा बारा खणून आम्ही डबल नेतो शेतावर. मग काय लाव आवाला तर गेले ना आपलं चौघजण बिल्डर, त्यावेळी आवतील तवर. तर बघू आता किती बारा लागतात तर फोन करतील त्यावेळी. पण जा भाडा घेऊन तिकडे त्या शेतांवर गोडाऊन जवळ, कारण की त्यावेळी नेलं तर तीन साडेतीन बारा ते झालेलं तावून नऊ तर अजून दीडाक बारा लागल. मग ते नेलं का आपल्या आवणी डन होल, मग मज्जाच मज्जा. कसा पप्पा शिवा पण देणार नाही, काम चालू आहे नाही हिंडायला जायला लागतं म्हणून आता काम बी अख्खा फिनिश झाला म्हणून चार पाच दिवस कुठंच गेलो नाही. मस्त जायचा उठायचा आंघोळ बिंघोळ करून शेता यायचा, काम झाला डबल घरी. आता असा तर अख्खा ओके झाला. मग कसा कुठं होऊन जा काही बोलणार नाही. काम असल्यावर गेल्यावर मग बाबा मग रेट पडतं डायरेक्ट. पप्पा निघला भाडा घेऊन. आता आपण गाडी हिरोंड्यावर नेतो भाडा तिकडं, म्हणजे बराच लांब जायचं आहे. चला आता तो भाडा नाही. ही पार्टी पण झाली, ही पार्टी झाली का झाला मग आपण ट्रॉफी जिंकलो I P एलची. वाय हुशार. कमी पडले आणायला गेले, तो आले त्याला सांगतो तू मूड दे ना, तू घरी जा. चला आपलं मूड घेऊन आलतो जरा, त्यांचीच वाट बघित होतो ते कुठत कुठत. मग त्यांना आता आलं, आता मूड नेता नाही ते काय लावून घेतो ना, निघतो आम्ही मग घरी. I P L जिंकला ना. आवनी झाली, त्याचं सेलिब्रेशन चालू आहे जोरदार. फुल चिखल मारी, अख्खा चिखला नांगोल आंघोळ फुल अख्खा फुल फाईट झाली.
इकडे चालू आहे दाखवून यांची. इकडे अख्खी जमीन हिरली. ये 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 जोरात लागत फिट लागत आहे.
I P L जिंकलेला, त्याचा सेलिब्रेशन जोरदार चालू आहे.
फायनल झाला काय?
फायनल झाली, ट्रॉफी आली. चला काही जोरदार सेलिब्रेशन झालेलं आहे एकदम दणदणीत. आणि तिकडं तर जोरान अटॅक चालू आहे. झाडाच्या मागे डायरेक्ट धावा धावी. चला आता घरी जातो मस्त फ्रेश ब्रेश आंघोळ एकदम डबा, आता डबलचे आंघोळ होल. मग काय आता हे अख्खा चिखल कपड्या बिपड्या चड्डिंग बिड्डिंग घुसली, हे अख्खं ओलं झालं चिखलान, डायरेक्ट चिखलान झोपवलं, डायरेक्ट लोळवलं तिथं. चला झाली आवनी फायनली एकदम डन झाला. त्यानं बोललो आता चिखल विक्कल हातान घेऊन तर यो तो लिओंदन सारखा ते खेळला. यो इकडं पण चालू आहे. बस झाला बस झाला. चला आता अख्खा आंघोळ बिंगोल डबल लावायला लागेल. अख्खा चिखल विक्कल गेलेला आहे. आणि आज एकादशी उपास फुल. अख्खा चिखलान लोळले वन साईड नाईटली मोठ्या नदीन धबधब्यान गेले ते आणि धावला.
हे इकडं बिकडं म्हणजे गोडाऊनचा आग लागल्यावर पाणी जो आता पाणी असतं त्या पाण्यानं अंग धावताना मस्त जोरदार प्रेशर आहे. ए दोघ जण इकडं त्याच्या खालती या नाल्यान, हे दोघ जण इकडं ना, आपण तिसरा आहो गाडी. आपण घरी जाऊन अंघोळ जाऊ डायरेक्ट. चला अंगावला चिखल तर काढला मी, तर घरी जाऊन अंघोळ धावायलाच लागणार आहे. तर काय, आणि इकडे दोघं पण अंग धावलं मस्त नाल्यामध्ये. आता आपण त्या टेम्पोचा सफर करून ओपन सनरूफ, अख्खा सनरूफ आहे मोठा. सेलिब्रेशन तर एक नंबर झाला नाही, कुसलून गाठाला याच्यामध्ये शेतामध्ये आपटला. हो गया मैं आसमान. खतरनाक रस्ता एकदम. गोट्या भाई, गोट्या भाई, एकदम भारी वाटतं. आवणी झाली, विषय संपला, एकदम भारी वाटतं. आता काय सांगू तुम्हाला, एवढा आनंद झाला ना, त्याच्यामध्ये चिखलाम पण लोलून घेतला. एवढी खुशी बाबा, खुशी निसती. माऊ ये बाबड्या, ये बाबड्या. माऊने आज भारी कपडा घातले, मस्त मेकअप केले. या बाबड्याच्या चावले कुत्रा. ए बाबड्या, पिझ्झा पाहिजे पिझ्झा. ए माऊ बाय बाय, बाबड्या बाय बाय. हा लाल आहे शाल पचास पचास पोचवायला आलतो. चा पोचवला. आता चालू मी घरी, घरी जातो मस्त, तर थोडा वेळ आराम करतो ना निघतो कामाला. आलो इकडं तर या काय बघता, ह्यो पुतळा असं वाटतं का माणूस उभा गेले. नाही इकडं राजा. ए ए गाली मत दो ये नाही हो पाड्डो आरशाल.
त्या भविष्या सांगली का भविष्य का का मरण ते सांग. हा का रे बाबा,
तयार कर, तयार कर, तयार कर.
ह्यो ह्योच कारागिरी आहे का दुनियान पाठवतो ह्यो पाठी अं, लावायला घेतले काही भारे बांधायला घेतले आणि काही मग मेल्यावर काढा का माझा फोटो येशील ना काढायला?
योज योज. मी तर करून का?
हो ना. हा हा मग मेल्यावर काढायला या का माझा फोटो? हा बाबा विकीच याचे कधी संकेतचे कधी ते जावायने तर लगेच फोन लावला आता. माझं मावशी लुगरा लुगरा नाता का माझं मावशी तुला न्यासाला आता मला बरं काय
एकनाथ काका आला शेतावाल्या.
पाटील असा हा
काय गाणवा ट्राय करत घेतले, गाणव्याच्या पापड्याच झाल्या. आता काय भेंड भेंड. आजच्या वरती एवढाच. पीठ थकल्या, मला जाम आले झोप. चला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, भेटू आता उद्या. Bye bye.